एक गुणवान असा हा गोलंदाज प्रतिनिधित्व करतोय गणेश स्मृती मालवण या संघाचा. पहिला चेंडू सुदीपच्या माध्यमातून एकेरी धाव ही प्राप्त होते. एका धावेने धावांचा श्री गणेशा धावांचं अकाउंट ओपन केलं जात आहे शुभम निहा स्पोर्ट या संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळलाय, संयमाने खेळतोय सुदीप राऊळ. गुणवान असा हा खेळाडू, अष्टपैलू खेळाडू म्हणून सुदीप राऊळकडे पाहिलं जातं आणि त्याचंच रूपांतरण आपण मैदानात पाहायला मिळेल का? पुन्हा एकदा फुल लेनचा चेंडू, या चेंडूवरती सुद्धा एक धाव प्राप्त होते एका धावेने. सांघिक धावसंख्या तीन चेंडूंच्या समाप्तीनंतर तीन धावा या धावफलकावरती. स्टेप आउटून खेळतोय, टॅप स्वरूपाचा फटका, चेंडू जातोय वन बाउन्स, धावांचा निर्बंध असलेल्या क्षेत्राच्या बाहेर एका धावेसाठी. स्टेप आउट केलं होतं पण निश्चित स्वरूपाने फक्त एकाच धावेवरती समाधान मानावं लागतं या मॅच मध्ये. हा मात्र फटका फसलाय, खरा फटका आणि फलंदाज Sudeep Raul back to the pavilion. पहिला धक्का बसतोय शुभम निहा स्पोर्ट या संघाला. आपल्याला पाहायला मिळेल अष्टपैलू खेळाडू मधील एक आदराने घेतलं जाणार नाव अजय मैदानामध्ये. मात्र टप्पा पडतोय, थोडासा बॅटला चकवा देत चेंडू जातोय म्हणजेच ओमकारच्या हातामध्ये. एकाचा खेळ समाप्त झाला. एका षटकाच्या समाप्तीनंतर सांघिक धावसंख्या एक बाद चार धावा. या अजून एक गुणवान असा हा अष्टपैलू खेळाडू आपण पाहतोय ओमकार डोईफोडे मैदानामध्ये. त्याच्या विरोधामध्ये योगेश राऊळ डावखुऱ्या शैलीचा हा फलंदाज, आक्रमक फलंदाज आहे, पण यावेळी ओमकारवरती आक्रमण केलं जाईल का हा सुद्धा प्रश्न असेल. पहिला चेंडू यावेळी मात्र एका धावेसाठी पाठवण्याचा प्रयत्न होता, पण ओमकार चातुर्य दाखवतोय, कल्पकता दाखवतोय मैदानामध्ये. युवा खेळाडू आहे पण यावेळी अनेक स्पर्धांमध्ये दर्जा सिद्ध केला या खेळाडूने ओमकारने. पुन्हा एकदा टॅप स्वरूपाचा फटका, एक धाव प्राप्त होते एका धावेने. सांघिक धाव संख्या पोहोचली आहे दोन चेंडूंच्या समाप्तीनंतर पाच धावा. ड गटातील सामने आपल्या भेटीस येत आहेत आणि त्रिफळा उद्ध्वस्त फलंदाज Ajay Narvekar back to the pavilion. तर आपण स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतील आणि यावेळी मात्र बॅटची बॉटम एज घेऊन चेंडू मात्र जातोय. यष्ट्यांच्या मागे सुंदर कामगिरी ती म्हणजेच चेतनच्या माध्यमातून आपण पाहतोय आणि चांगली गोलंदाजी ओमकारच्या माध्यमातून. फुलालेनचा चेंडू टॅप स्वरूपाचा फटका, एक धाव घेतली जाते एका धावेने. सांघिक धावांमध्ये परिवर्तन, पाच चेंडूंच्या समाप्तीनंतर सांघिक धावसंख्या सहा धावा या धावफलकावरती. थोडस संकटामध्ये तो म्हणजेच शुभम निहा स्पोर्ट हा संघ.
अप्रतिम फटका, अप्रतिम क्षेत्ररक्षण, चेंडू रोखलाय, दबाव वाढत चाललाय तो म्हणजेच शुभम निहा स्पोर्ट या संघावरती. दोन षटकांचा खेळ समाप्त झालाय. दोन षटकांच्या समाप्तीनंतर दोन गाड्यांच्या मोबदल्यात सांघिक धावसंख्या पोहोचली आहे सहा या धावसंख्येवरती. विराज वस्त गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळेल. अजून एक दिग्गज खेळाडू मैदानावर दाखल झालाय गोलंदाजीसाठी. योगेश स्ट्रायकिंग एंडला या चेंडूवरती एक धाव घेतली जाते एका धावेने. आता मात्र परिवर्तन होतंय, मोठ्या फटक्यांकडे आता वळावं लागेल योगेशला आणि योगेशकडे ताकद आहे, कल्पकता आहे मोठे फटके खेळण्याची, ती ताकद दाखवावी लागेल मैदानामध्ये. हा फटका खराब आहे, खराब शॉट सिलेक्शन, फलंदाज मात्र माघारी. Yogesh Raul back to the pavilion. New batter मैदान दाखल झालाय स्वप्नील राऊळ, अजून एक गुणवान खेळाडू. पुन्हा एकदा या चेंडूवरती एक धाव तर प्राप्त होते एका धावेने. आता मात्र तीन चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. हा मात्र फटका फसलाय. अजून एक थोडस अराखेरी मैदानावर म्हणावे लागेल. फलंदाज क्रमवारीत येत आहेत आणि मागे सुद्धा परत आहेत. विराज वस्त, विराज वस्त अप्रतिम स्पेल म्हणावं लागेल. अप्रतिम फटका आणि अप्रतिम क्षेत्ररक्षण अजय कुंभार मैदानावरती पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षण तर चांगलं झालंय, निर्वळ आपल्याला ऐकायला मिळतोय. शेवटचा अंतिम चेंडू असेल आणि हा फटका फसलाय. फलंदाज शेवटच्या क्षणी सुद्धा Ajay Kumbhar back to the pavilion. तीन षटकांचा खेळ समाप्त झालाय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर सांघिक धावसंख्या झाले आठ धावा करायच्या आहेत. येणाऱ्या अठरा चेंडूंमध्ये नऊ धावा त्याची पाठराखण करायची आहे मैदानामध्ये. प्रफुल्ल पाटकर गोलंदाजी मार्कवरती आपण पाहतोय. हा चेंडू स्क्वेअर आहे. पहिलीच धाव आपण पाहायला मिळतोय. एकेरी धाव, आधीच धावा कमी आहे, त्यामध्ये ही एकेरी धाव. हा चेंडू सुद्धा स्क्वेअर, वारंवार अतिरिक्त गोलंदाजी, दोन धावा म्हणजेच गणेश स्मृती मालवण या संघासाठी प्राप्त होत आहेत. हा मात्र टप्पा तर चांगला होता पण चेंडू जातोय एका धावेसाठी. एका चेंडूच्या समाप्तीनंतर तीन धावा या धावफलकावरती. नो चेंडू प्लस वन, तब्बल दोन धावा. सामना आधीच धावा कमी आहे आणि त्यामध्ये या अतिरिक्त धावा जोडल्या जात आहेत. एक धाव एका धावेने सांघिक धाव संख्या पोहोचली आहे ती म्हणजेच सहा धावा. आता मात्र फक्त तीन धावांची गरज आहे गणेश स्मृती मालवण या संघाला विजयासाठी.
एक धाव प्राप्त केली जाते. एका धावेने आता मात्र विजयाच्या समीप जात चाललाय गणेश स्मृती मालवण हा संघ. विराज मस्त स्ट्रायकिंग एंडला येताना आपल्याला पाहायला मिळेल. बाकीचं काम ओमकार डोगी पुढे याने पूर्ण केलंय. आता मात्र फक्त दोन धावींची गरज आहे या मॅच मध्ये, या मॅचला जिंकण्यासाठी. एक धाव, नजाकत भरलेला असा फटका कल्पकता दाखवतोय विराज वस्त, कारण जाणतोय मोठ्या फटक्यांकडे न वळता एक एक धाव आली तरी विजय प्राप्त होईल. पण या शेवटच्या चेंडूवरती विजयी चौकार किंवा षटकार खेचण्याचा मनसुबा होता. फक्त एकेरी धावेची गरज आहे. एक धाव घेतली आहे तर सामना विजय होतोय गणेश स्मृती मालवण हा संघ.